पंडित नेहरू यांच्याविषयी माहिती सांगणार आहे.
Today I am going to tell you about Doctor Babasaheb Ambedkar.
मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल माहिती सांगणार आहे. नमस्कार, माझे नाव धमदी प्रवीण माने. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला पंडित नेहरू यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी धमदी प्रवीण माने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नावंदी इथे इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला पंडित नेहरू यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. तरी आपण शांतपणाने ऐकावे ही माझी नम्र विनंती. पंडित नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी प्रयागराज येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू असे होते. त्यांच्या आईचे नाव स्वरूप राणी असे होते. पंडित नेहरूंना लहान मुले खूप आवडायचे. मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असे म्हणत. त्यांनी स्वतंत्र लढण्यात महत्त्वाचे योगदान दिले. महात्मा गांधी यांचे आवडते शिष्य होते. स्वतंत्र भारताचे ते पहिले पंतप्रधान होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव ओमकार गणपती अंधारे, इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. आज दिनांक 26 जानेवारी 2024. आज वार शुक्रवार. आजचा सुविचार: नेहमी खरे बोलावे. Good morning all respected headmaster, teachers, parents and all my dear friends. My name is Omkar Ganpati Andhare. Today I am going to tell you about Doctor Babasaheb Ambedkar. Doctor Babasaheb Ambedkar was an Indian economist, social reformer and political leader. He was born on 14 April 1891 in Madhya Pradesh. His father name was Ramji Maloji Sakpal and mother name was Bhimabai. Doctor Babasaheb Ambedkar was the first law minister of independent India and he is also known as father of Indian Constitution. Such a great leader was died on 6th December 1956. Dr. Babasaheb Ambedkar in a great source of inspiration for all of us. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Thank you.
Ananya Pravin Mane. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल माहिती सांगणार आहे.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी अनन्या प्रवीण माने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नावंदी इथे इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. मी आज तुम्हाला राष्ट्रध्वज यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे, तरी आपण शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी विनंती. आपला राष्ट्रध्वज तीन रंगाचा आहे, केशरी, पांढरा व हिरवा असे तीन रंग आहेत, म्हणून आपण तिरंगा ध्वज असे म्हणतो. पांढऱ्या रंगामध्ये 24 तारे असलेले अशोक चक्र आहेत. प्रत्येक सणा दिवशी आपण राष्ट्रध्वज फडकावितो व त्यांचे नियम पालन पूजन करून वंदन करतो. विविधता में एकता मेरी शान है, विविधता में एकता मेरी शान है, इसलिए मेरा भारत देश महान है, इसलिए मेरा भारत देश महान है. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.